नमस्कार, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मुलीला प्रेम करणं जीवावर बेतलंय. घरासमोर लग्नाचा मांडव तर हातावर मेहंदी देखील रंगलेली. तिच्या लग्नासाठी घरामध्ये पै पाहुणे देखील हजर झालेत. ऐन हळदीच्या दिवशीच बापाने पोरीला बेछूट गोळ्या झाडत तिची हत्या केली आहे. त्यामुळे लग्नाच्या मांडवात लेकीची अंत्ययात्रा काढावी लाग लागली आहे. ग्वाल्हेरच्या ऐतिहासिक नगरीत अनेक चांगल्या वाईट घटना घडल्या, मात्र काल घडलेल्या घटनेने अनेकांचे हृदय पिळवटून टाकले आहे. तनू गुर्जर हिचे घरामधील लग्न होतं आणि लग्नासाठी तनूने हातावर मेहंदी देखील काढलेली. लग्नासाठी घरामध्ये अनेक पै पाहुणे उपस्थित झालेले आणि नेमकं लग्नाच्या चार दिवस अगोदर मुलीनं स्टेटस ठेवला की ज्यामध्ये मी आग्र्यातील मुलावर जीवापाड प्रेम करत असून आम्ही मागील सहा वर्षापासून प्रेमाच्या बंधनात आहोत, मात्र आईवडील आमचं लग्न होऊ देत नाहीत. जर माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर त्याला आईवडील जबाबदार असतील, असा स्टेटस ठेवल्याने वडील संतापले. मात्र घरात आलेल्या सर्व पाहुण्यांनी मिळून तिला समजावून सांगितले की आता लग्न उद्यावर आहे आणि तू नकार देऊ नकोस. मात्र मुलीने म्हणजेच तनूने कोणाचेही ऐकले नाही. तेव्हा वडील महेश गुर्जर यांच्या रागाचा पारा चढला आणि त्यांनी घरात जात घरातील बंदूक काढत कुणालाही काही समजायच्या आत तनूवर धडाधड तीन गोळ्या झाडल्या आणि तनूचा जागीच मृत्यू झाला. ही घटना ग्वाल्हेरमध्ये वाऱ्यासारखी पसरली, परंतु हातावर मेहंदी रंगलेली मांडवामध्ये नाच गाण्याचा जल्लोष सुरू होता आणि रात्री हळदीचा कार्यक्रम होणार होता. मात्र भर मंडपामध्ये विपरीत घडलं आणि जिथं लेकीच्या बिदाईचा कार्यक्रम होणार होता तिथेच मुलीची अंत्ययात्रा निघाली आणि जिथं आनंदाचं वातावरण एका क्षणात दुःखात बदललं.